जय जय रघुवीर समर्थ. मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे. महाराज तो स्वामी वायू सुताचा, जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ बसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा या आपल्या श्री समर्थ रामदास स्वामीच्या विरचित मनाच्या श्लोकाचं जे आपण चिंतन करत आहोत, त्याचा जो मागोवा घेत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक 22चं चिंतन करणार आहोत. गेल्या श्लोकामध्ये समर्थांनी आपल्या मनाला विनवणी केली. काय म्हणतात समर्थ की मना वासना चुकवी येर झारा, मना कामना सांडिरे द्रव्यदारा, मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवासी. आपल्या लक्षात आलं असेल सज्जनो की मी प्रत्येक वेळेला नवीन श्लोकाचं चिंतन करत असताना मागील श्लोकाची थोडक्यात उजळणी आपल्यासमोर ठेवतो, पूर्ण श्लोक आपल्यासमोर म्हणतो. एकच आपल्याकडून अपेक्षा आहे की मनाचे श्लोक कंठस्थ व्हावेत, त्याचं चिंतन व्हावं, त्याच्यामध्ये दडलेले सरळ अर्थ, गूढार्थ गुरुकृपेने आपण समजून घ्यावेत.
त्यामुळं ही धृष्टता नका समजू, ही पुनरावृत्ती नका समजू. हे जीवन कल्याणाचे मंत्र आहेत मनाचे श्लोक. अशा या मनाच्या श्लोकामध्ये समर्थांनी मनाला विनंती केली की मना, अरे नको रे त्या वासनांमध्ये लिप्त हो, तू ऊर्ध्वगामी हो मना, कल्याणाचा मार्ग शोध. मना, या स्त्री आणि पैशाच्या आसक्तीमध्ये किती काळ अजूनही लिप्त राहणार? अरे मना, तू देखील जाणतोस ना, तू देखील त्या यातना सहन केल्यात ना आईच्या गर्भामध्ये. म्हणून मना, तू सज्जन आहेस ना, माझी राघवाबरोबर भेट करून दे रे. मना सज्जना भेटवी राघवासी. अशी समर्थांनी मनाला प्रार्थना केली. आणि असे समर्थ या श्लोकामध्ये देखील त्याच काकुळतीने मनाला एक विनंती करत आहेत की मना सज्जना हित माझे करावे. मना, अरे तू अधोगतीला देखील मला घेऊन जाणार आहेस आणि ऊर्ध्वगती देखील तूच मला देऊ शकतोस, त्यामुळे तू माझं हित कर मना. माझं हित ज्याच्यामध्ये आहे ते कशात आहे, तू चांगला जाणतोस माझं हित कशात आहे. मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे. मी जो गेल्या सत्रामध्ये आपल्याला विषय ज्ञानेश्वरीच्या आधाराने सांगायचा प्रयत्न केला, सांख्य योगामध्ये माऊलीने आपल्याला स्पष्ट सांगितले की जेव्हा मन आणि बुद्धी हे एकतानतेमध्ये येतात, एकरूपतेमध्ये येतात. बघा, मी भावार्थाच्या मध्ये याचा तुम्हाला आणखीन विशेष अर्थ सांगतो, परंतु आत्ता स्फुरण आलेलं आहे त्या चिंतनाचं म्हणून सांगतो की जगामध्ये ना बघा, काही लोकांशी आपलं जमतं, काही लोकांशी आपलं जमत नाही. असं का होतं माहिती आहे का? याच्यामध्ये एक भौतिक शास्त्र आहे. प्रत्येक माणसाची एक फ्रिक्वन्सी असते आणि जेव्हा दोन इक्वल फ्रिक्वन्सी, एकमेकांना जुळणाऱ्या फ्रिक्वन्सी एकत्र येतात, तेव्हा ते दोन संलग्न होतात, त्यांच्यामध्ये संवाद घडतो. उदाहरणच द्यायचं झालं तर रेडिओवरती आजच्या काळामध्ये कुठलं तरी चॅनल तुम्हाला लावायचं आहे, समजा त्याची काहीतरी फ्रिक्वन्सी आहे 87.5 समजा FM radio channel, तर त्या फ्रिक्वन्सीला जेव्हा तुम्ही जाता तेव्हाच त्यातून मधुर गीत तुम्हाला ऐकूला येतात. म्हणजे त्या फ्रिक्वन्सीला आपली फ्रिक्वन्सी सेट झाली की मग आपल्या मधुर ध्वनी निर्माण होतो. आज काय माहिती आहे का, आमचं मन आणि आमची बुद्धी यांच्यामध्ये विसंगती आहे, यांची फ्रिक्वन्सी एकसारखी नाही. मनाला एक हवंय, बुद्धी सांगते अरे बाळा ते नको करू. बुद्धी बाप आहे, कधी कधी रट्टा देखील मारतं मनाला, पण तो बाप थोडासा कमजोर आहे. त्यामुळे मन जेव्हा फारच हट्ट करतं ना, तेव्हा बुद्धी म्हणते जा बाबा तुला काय करायचंय ते कर, माझ्याशी बोलू नकोस. त्यामुळे बुद्धी आपली गलित गात्र होऊन पडते आणि मन त्याला जसं पाहिजे तसं मोकळं मैदान घेऊन वासना तृप्ती करत फिरतं.
पण काही काही आज्ञाधारक बाप आणि आज्ञाधारक मुलगा, आज्ञाधारक बाप म्हणून खरं तर मी आजच्या काळातली शोकांतिकाच आपल्याला सांगतोय, पण बापाची आज्ञाधारक मुलं असतात ज्यांची फ्रिक्वेन्सी ही बापासारखी असते. ते दोघंही एकसारखा विचार करतात. जसा माझा रामराय आणि राजा दशरथ होते. दशरथाला रामाच्या विषयी किती प्रेम, किती कौतुक. दशरथाच्या मनामध्ये एखादा चांगला विचार यावा आणि आज्ञाधारक रामाने तो लगेच शिरसावंद्य मानावा. हे काय दाखवतं की यांच्या फ्रिक्वेन्सी एकसारख्या आहेत. मग मन आणि बुद्धी यांची फ्रिक्वेन्सी जेव्हा एक होते ना, त्यावेळेला निश्चय नावाची गोष्ट घडते. म्हणून समर्थांनी म्हटलंय की मना सज्जना हित माझे करावे रघुनायका. दृढ हा निश्चयाचा भाग आहे, कारण की मन कोणाला दृढपणे धरूच शकत नाही. मन <laughs> एक थोडंसं हीन दर्जाचं उदाहरण, पण तरी समजून घ्या. मन हे माशीसारखं आहे. बाहेर उकिरड्यावर विष्ठेवरती देखील ते जाऊन बसतं आणि त्याच वेळेला एखाद्या मिठाईच्या दुकानामध्ये मिठाईवरती देखील ते जाऊन बसतं, कारण ते चंचल आहे, त्याला कळत नाही काय चांगलं आहे काय वाईट आहे. पण बुद्धीला कळतं आणि बुद्धी आपल्या सत्सद विवेक बुद्धीच्या आधाराने त्याला सारखं सांगत राहते, अरे हे नको करू रे बाबा, हे नको करू. पण मन इतकं व्रात्य आहे की ते बुद्धीला देखील धुडकावून लावतं. जसं आजच्या काळामध्ये कधी कधी एखादा उन्माद आलेला मुलगा आपल्या आईबापांना देखील धुडकावून लावतो, त्याप्रमाणे ते बुद्धीला धुडकावून लावतं बघा. पण जेव्हा मन आणि बुद्धी एकरूप होतात तेव्हा त्यांच्यामध्ये निश्चयात्मक ताकद येते. ही फार स्थितप्रज्ञाची अवस्था आहे की मन आता हलत नाहीये. माझे जगद्गुरु तुकाराम महाराजांचा एक फार सुंदर अभंग आहे. आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप, आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तू राहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा आवडे रूप. हे मनाला विनवणी करतायत जगद्गुरु तुकाराम महाराज की हे आवडलेलं रूप मना आता तू माझ्या हृदयामध्ये तसंच ठेव.
त्यामुळे एका दुसऱ्या अभंगामध्ये जगद्गुरू म्हणतात, सकळ इंद्रिया मन हे प्रधान, तेही करी ध्यान विठोबाचे. मन इतकं स्थिर झालंय, ते आपलं चंचलत्व विसरून गेलंय की ते ध्यानाला लागलंय. वा, मन ध्यान करू लागलंय. ही संतांची अवस्था सज्जनो शब्दांनी समजणं अवघड आहे. पण जसं आपण महिम्न स्तोत्रामध्ये म्हणतो ना की ब्रह्मदेव देखील तुमची स्तुती करतो, ती देखील तुमच्यापर्यंत पोचत नाही, तर मग मी पामरानी केलेली स्तुती काय हरकत आहे, ऐकून घ्या माझी पण स्तुती. त्याप्रमाणे संतांची ही अनुभूती आज माझी अनुभूती नाही, ठीक आहे, पण संतांचं हे अभंग हे त्यांच्या अनुभूतीचा एक कवडसा आहे. आम्हाला दाखवतात संत काय आहेत. सकल इंद्रिया मन हे प्रधान, तेही करी ध्यान विठोबाचे. असं स्थिर झालंय मन त्याच्या पायाशी. रामचरित मानसमध्ये एक चौपाई माझ्या आत्ता स्मरणात येतेय. प्रणवौ प्रथम भरत के चरना, जासु नेम व्रत जाहिन भरना, राम चरण पंकज मन जासू. ज्याचं मन रामरूपी चरणांच्या जवळ निरंतर लुब्ध झालेलं आहे. जे त्या कमळाच्या भोवती जसं भ्रमर असावं त्याप्रमाणे भरताचं मन हे रामचरणाचा भ्रमर झालेलं आहे. रामचरण पंकज मन जासू. सज्जनो, हे मन अशा रीतीने राघवाच्या जवळ राहणं हे मन आणि बुद्धीचं एकात्म भावाचं दर्शन आहे. कारण बुद्धीचं कार्य निश्चय करणं, मनाचं कार्य संकल्प विकल्प करणं. आणि आम्ही मनाच्या इतके अधीन आहोत की आम्ही बुद्धीला देखील भ्रमित करतो. ती बुद्धी निश्चयच करू शकत नाही. म्हणून माझे समर्थ देखील करुणाष्टकात म्हणतात ना की घडी घडी विगडे हा निश्चयो अंतरीचा. कारण हे मन इतकं चंचल आहे की कधी संकल्प करते, कधी विकल्प करते. बुद्धीला निश्चयात्मक पातळीवरती ते जाऊच देत नाहीये, आणि जाऊ देतं ते चुकीच्या गोष्टींसाठी जाऊ देतं, पण या रामासाठी. त्यामुळे सज्जनो, या चंचल मनाला अतिसूक्ष्म अशी नामाची जोड द्यावी, त्या रामभजनाची जोड द्यावी, आणि ते मन मग हळूहळू हळूहळू दृढ होऊ लागतं. जसं वाहतं पाणी जेव्हा हिमालयामध्ये हिवाळा सुरू होतो त्यावेळेला तेच वाहतं पाणी हळूहळू हळूहळू संथ होऊ लागतं. इतकं संथ होतं की एका टप्प्यावरती ते थिजतं, त्याचाच बर्फ होतो आणि अगदी पाषाणासारखा घट्ट त्याचा बर्फ होतो. त्याप्रमाणे नामामध्ये मन रमवत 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 ते मन इतकं हळूहळू हळूहळू स्थिर करावं की ते स्थिर करणारं मनच ध्यानामध्ये जातं. बघा, ह्या संतांचे शब्द मला आता बोलताना खरोखर माझी मज झाली अनावर वाचा तशी अवस्था करून जातं. ध्यान म्हटलंय जगद्गुरु तुकाराम महाराजांनी. सकल इंद्रिया मन हे प्रधान, तेही करी ध्यान विठोबाचे. ध्यान ही वस्तू करायची नाहीये. पातंजलीने ज्या या अष्टांग योगाची साधना सांगितली त्यामध्ये धारणा, ध्यान, समाधी. आपण केवळ धारणेपर्यंत पुरुषार्थ करू शकतो, ध्यान आपण लावू शकत नाही. ज्याची धारणा घट्ट झाली, ज्याने नामाची धारणा घट्ट धरली ना, त्याचं मन हळूहळू हळू प्रसरण पावत थिजतं आणि ते मनच ध्यानरूप होऊन जातं. माझे समर्थ एका अभंगामध्ये म्हणतात, ध्यान करू जाता भान हरपले, हे मन हरपून गेलं, सगुणही जाहले गुणातीत. अशी ही मनाची अवस्था होते. पण त्यासाठी मनाला, या चंचल मनाला निरंतर भक्तीचा पुरवठा करावा लागतो आणि मनाला निरंतर एकच करावं. नाम का घ्यावं? कारण नामाला उलटं केलं की ते मन तयार होतं. बघा शब्दच बघा, नाम मन, मना. या मनाला निरंतर तुम्ही नाम द्या, त्याची धारणा दृढ करा. हळूहळू हळूहळू ते मन तुमचं एखाद्या आज्ञाधारक प्राण्याप्रमाणे तुमची आज्ञा ऐकू लागेल. बघा, त्या सर्कसमध्ये हिंस्त्र श्वापदं असतात, पण तो बरोबर एक छडी घेऊन त्या मोठ्या मोठ्या सिंहांना देखील काबूत आणतो, होय की नाही? त्याप्रमाणे नामाची अशी ताकद आहे, अशी जरब आहे की ते मन त्या नामाच्या समोर हळूहळू हळूहळू आज्ञाधारक होतं. कितीही चंचल असो, पण ते हळूहळू स्वस्थ होतं. पण तुम्ही म्हणाला, हो मी उद्या नाम घेतलं तर उद्या होईल का स्वस्थ? नाही, त्याला वेळ लागतो. हा अभ्यास आहे. तो हिंस्त्र प्राणी देखील पहिल्या दिवशी ह्याच्या कह्यात येत नाही. हा कदाचित स्वतः पिंजऱ्यामध्ये उभा राहून त्या हिंस्त्र प्राण्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना पहिल्या दिवशी देत असेल, पण हळूहळू हळूहळू तो एक एक टप्पा एक एक टप्पा करत करत या प्राण्यांना जसा कह्यात आणतो ना, तशी नामाची निरंतर उपासना केली की ते मन कह्यात येतं. मन कह्यात झालं की ते बुद्धीच्या फ्रिक्वेन्सीमध्ये येतं, कारण बुद्धी ही निश्चल आहे, तिचं मूळ स्वरूप निश्चल आहे. आणि मन निश्चल झालं की बुद्धी आणि मनाची फ्रिक्वेन्सी एक झाली. मन आणि बुद्धीची फ्रिक्वेन्सी एक झाली की बुद्धी म्हणते सांग काय हवंय, मन म्हणतं मला कळत नाही, मी ज्या राघवाचं नाम घेतोय हे बुद्धी तू त्याला धारण कर. आणि त्यावेळेला सज्जनो ही अवस्था येते की रघुनायका दृढ चित्ती धरावे. दृढता येते मनाला. ही फार सुंदर एक मनाची विलक्षण चंचलतेमधून झालेली स्थिरता आहे, जी बुद्धीच्या मांडीवरती जाऊन बसलेली मनाची अवस्था आहे. म्हणून समर्थांनी मनाला विनंती केली आहे की मना सज्जना हित माझे करावे. आणि बघा, इथं समर्थांनी माझा हा शब्द वापरलाय. आपण किती अज्ञानामध्ये आहोत की माझं मनाला जे चांगलं वाटतं तेच मी करतो, कारण मला वाटतं मन आनंदी झालं की मी आनंदी होणार. आपण हे खरं तर बोलत असताना देखील जाणतो की मन हे माझ्यापेक्षा वेगळं आहे, पण तरी देखील आपण मनाच्या इतके गुलाम झालेलो आहोत की मन जे म्हणेल तेच मी करतो. पण इथं समर्थांनी मनाला साधन रूपाने सांगितलंय, मनाला त्रयस्थ करून ते मनाशी बोलतायत, मनाला वेगळं करून म्हणतायत की मना सज्जना हित माझे करावे. अरे तूच ते इंधन आहेस की जे माझं मंगल करू शकतं. मग मना, तू माझं हित का नाही करत बरं? तू ते साधन का नाही होत बरं माझ्यासाठी? मना, तू माझं हित कर. रघुनायका दृढ चित्ती धरावे. आणि तो रघुनायक कोण आहे? महाराज तो स्वामी वायू सुताचा. इथं वायुसूत अर्थात आमच्या हनुमंताचं स्मरण समर्थांनी केलं. कालच्या सत्रामध्ये मी हनुमंत आणि मनाचं उदाहरण तुम्हाला देऊन सांगितलं की मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे. या मनाला कोण स्थिर करू शकतं? मनोजवम मारुततुल्य वेगम. मनावरती ज्यांनी विजय मिळवलाय तो पवनपुत्र, त्याचा आदर्श समोर ठेवून त्याचं स्मरण, त्याची उपासना केली की मन कह्यात येतं बघा. आमच्या लोकांच्या काळामध्ये हनुमंताच्या उपासनेने सिद्धींच्या गोष्टी लोकांना सांगतात, लोक देखील त्याच्या मागे जातात. सज्जनो, ठीक आहे, या सिद्धी वगैरे फार गौण प्रकार आहे हो मनाचा, हनुमंताच्या कृपेचा. हनुमंताची खरी कृपा तर ही आहे की महाराज तो स्वामी वायू सुताचा, जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा. माझ्या हनुमंत ज्याचा दास आहे, माझ्या हनुमंताचा जो स्वामी आहे राम, जो माझा हनुमंत निरंतर रामचरणी आहे, माझा हनुमंत आजही जिथं राम नामाचं गायन चालतं तिथं जाऊन तिष्ठत उभा राहतो, असा माझा हा हनुमंत. एकदा त्याला धरलं ना सज्जनो, एखाद्या राजाकडे आपण गेलो की त्या राजाच्या अखत्यारीमध्ये असलेल्या सगळ्या गोष्टी तो जर आपल्यावर प्रसन्न झाला तर आपण त्याला जाऊन मागू शकतो, होय की नाही? त्याप्रमाणे हनुमंताच्या अखत्यारीत आहे मनावरती विजय मिळवणं, हे त्याचं विशेष खुबी आहे. त्यामुळे या कलियुगामध्ये हनुमंताची उपासना फार गरजेची आहे, कारण आमची सगळ्यांची मनं अतिशय चंचल झाली आहेत. बघा हो, मी गमतीने म्हणतो, आजच्या काळामध्ये ते फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर एखादं रील मोठं असेल तर तेही बघू शकत नाही आपण. 5-10 सेकंद असं, अरे बापरे फारच मोठं आहे, सोडा, पुढं चला, पुढं चला. किती मनावरती निरंतर ते रील्स बघून आघात होत असतात, किती चंचल आहे.
त्यापेक्षा एखादं पुस्तक वाचलेलं बरं, कारण पुस्तक बदलता येत नाही, पान बदललं तरी विषय बदलत नाही आणि पुस्तक बघता बघता मन आपोआप रमू लागतं. त्या मनाला आपण किती प्रकारची खाद्य त्या मोबाईलच्या द्वारे, त्या रील्सच्या द्वारे क्षणाक्षणाला देत असतो. ते आणखीन आणखीन चंचल करत जातो, आणखीन आणखीन. म्हणजे एक प्रकारे मनाला स्थिर करण्याच्या ऐवजी मनाला चंचलतेचा अभ्यास करण्याचं शास्त्र आहे मोबाईल. त्यामुळे या मनाला स्थिर करण्याचा अभ्यास करावा आणि ते स्थिर तेव्हाच होतं जेव्हा ते निरंतर रामनामामध्ये राहतं. म्हणून माझे समर्थ एका अभंगामध्ये म्हणतात ना, चंचल हे मन रामापायी लावा, तेणे तो विसावा होईल जीवा, होईल जीवा. चंचल हे मन रामापायी लावा, शोक भय चिंता जाईल सर्वथा, चित्ती रघुनाथा आठवीता. चंचल हे मन रामापायी लावा. सज्जनो, या मनाला तुम्ही रामापायी लावा, या मनाला चंचलतेमध्ये नका टाकू, कारण चंचलता हीच शोक भयाची जननी आहे. रामनामामध्ये मन शांतपणे जर रमवलं ना, माझे महाराज म्हणतात, नाम आपल्या जिव्हेने अस्पष्टपणे घ्यावं आणि ते आपल्या कानाने ऐकावं आणि कानाने ऐकता ऐकता त्यामध्ये हरवून जावं, हीच मनाची समाधी आहे बघा. हेच मन स्थिर करण्याचा राजमार्ग आहे. आणि मन स्थिर होताच ते बुद्धीशी तद्रूप होतं आणि तिथं रघुनायकाची दृढता येते. हाच माझ्या हनुमंताचा आशीर्वाद आहे. आणि तो रघुनाथ जो लोकत्रयाचा उद्धार करतो, तिन्ही लोकांचा जो उद्धार करतो, तुम्ही कोण आहात? तुमचा उद्धार नाही का करणार राम? म्हणून राम नाम घ्या, नाम घ्या, हीच समर्थांची, महाराजांची आपल्याला शिकवण आहे. असा हा समर्थांच्या श्लोकातला गूढार्थ आपण बघितला. उद्याच्या सत्रामध्ये पुढील श्लोकाचं आपण चिंतन करूयात. जानकी जीवन स्मरण जय जय राम.